खंडपीठ कृती समितीच्या बैठकीतून अनेक वकिलांना वगळले. महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलचे मेंबर ज्येष्ठ वकील विवेक घाटगे यांचा शनिवारच्या बैठकीस उपस्थित न राहण्याचा निर्णय. खंडपीठ कृती समितीमध्ये फूट पाडण्याचा प्रकार, तर वकिलांच्या संतापाची लाट. कोल्हापूर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची मोठी कारवाई. करवीर तालुक्यातील कनेरेवाडी येथील साईनगर कंजरभट वसाहतीमध्ये गावठी दारू तयार करणाऱ्या दहा हातभट्टींवर छापा. दोन लाख सतरा हजार एकशे ऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर महापालिकेकडून प्लास्टिक विक्री करणाऱ्या दुकानांवर कारवाईचा बडगा. प्लास्टिक विक्री करणाऱ्या श्री दत्त ट्रेडर्स, साई एजन्सी आणि निरंकारी स्टोअर यांना प्रत्येकी पाच हजार रुपयांचा दंड, तर पाचशे किलो प्लास्टिक जप्त. बजाजकडून जगातील पहिली सीएनजी बाईक भारतात लॉन्च. बाईकची पहिली रेंज पंच्याण्णव हजार रुपये, तर दुसरी बाईक एक लाख पाच हजार, तर तिसरी बाईक एक लाख दहा हजार रुपयांना मिळणार. कोल्हापूर जिल्ह्यातील राधानगरी धरणात तीन पॉईंट बारा टीएमसी पाणीसाठा, तर धरणातून बारा क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू. दरम्यान जिल्ह्यातील अठ्ठावीस बंधारे पाण्याखाली. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील महिलांना रक्षाबंधनाच्या आधी दोन महिन्याचे अनुदान रक्षाबंधनाची भेट म्हणून मिळणार, पालकमंत्री हसन मुश्रीफ यांची ग्वाही. National Board of Examination in Medical सायन्सकडून net P G दोन हजार चोवीस परीक्षेची डेटशीट जारी. अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी परीक्षा, तर तीन तास अगोदर तयार होणार प्रश्नपत्रिका. दिल्लीतील महाराष्ट्र सदनातील राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचा पुतळा बदलण्याची शासनाची तयारी, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची विधानसभेत घोषणा, तर शाहूप्रेमींमध्ये आनंदाचे वातावरण. आषाढी एकादशीनिमित्त पांडुरंगाच्या दर्शनासाठी लाखोंचा वारकरी संप्रदाय पंढरपूरला रवाना. तर वारीचे प्रमुख आकर्षण असणाऱ्या ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीच्या रिंगण सोहळ्यातील पहिला उभे रिंगण सोहळा आठ जुलै रोजी चांदोबाचा लिंब येथे होणार. विधान परिषदेच्या अकरा जागांसाठी बारा उमेदवारी अर्ज दाखल, तर शेवटच्या दिवशी कोणाचीही माघार नाही. त्यामुळे बारा जुलैला होणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीत चुरस पाहायला मिळणार. राज्यातील समृद्धी महामार्गाबाबत महत्त्वाची बातमी समोर. मुंबई ते नागपूर दरम्यानचा समृद्धी महामार्ग विधानसभा निवडणुकांच्या आधी पूर्णत्वास येण्याची चिन्ह.